नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला शुभचिंतक भाऊसाहेब पवार आपल्या सर्वांचं कृषीटेकमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, कोणत्याही पिकामध्ये जबरदस्त फ्लॉवरिंग होण्यासाठी किंवा झालेली फ्लॉवरिंगचे रूपांतर फळामध्ये होण्यासाठी पाच अन्नद्रव्याची मुख्यतः गरज असते. त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे, झिंक आहे आणि बोरान आहे. तर ही पाचही अन्नद्रव्ये कृषीटेक प्रायव्हेट लिमिटेडने आपल्याला अतिशय उच्च दर्जाची मार्केटमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यामध्ये लिक्विड कॅल्शिपट या नावाने कॉन्सन्ट्रेटेड कॅल्शियम 11% उपलब्ध करून दिलेलं आहे. तसेच केशोनाईट या नावाने पोटॅशियम ऑक्साईड 23% आणि मॅग्नेशियम ऑक्साईड 11% असं मॅग्नेशियमचं आणि पोटॅशियम असं एकत्र मिश्रण आपल्याला केसोनाईट या नावाने उपलब्ध करून दिलेलं आहे. तसेच आपल्याला झिंक फर्ट या नावाने चिलेटेड झिंक उपलब्ध करून दिलेलं आहे. तसेच बोरोक्रॅप या नावाने आपल्याला 20% बोरान अतिशय उच्च दर्जाचं उपलब्ध करून दिलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, ही पाचही अन्नद्रव्ये पिकाच्या गरजेनुसार आपल्याला योग्य स्टेजला जर वापरली तर आपलं जबरदस्त फ्लॉवरिंग होणार आहे, तसेच त्या उत्पन्नही वाढणार आहे. या पाचही अन्नद्रव्याबरोबर आपल्याला फ्लॉवरिंगमध्ये एल प्रोलिन घटक असलेलं ग्रोस्टीम हे जबरदस्त टॉनिक आपल्याला या फ्लॉवरिंग स्टेजला वापरायचं आहे. दिलेली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.